छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी!
संपूर्ण जगानं ज्यांचा आदर्श घेतला असे छत्रपती शिवराय आणि त्यांच्याबद्दल कोणीही उठतं आणि काहीही बोलतं आणि आमच्या संपूर्ण शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. जे काही सोलापूरकर नावाचा व्यक्ती बोलला, विकृत व्यक्ती जे काही बोलला, ती त्यांची विकृती आपल्याला सतत दिसत आहे. पण कोणीही उठणार आणि काहीही बोलणार आणि आम्ही ते खपवून घेणार असं होणार नाही. आणि म्हणून आज दोडामार्ग तालुक्यातील आपले सगळे शिवप्रेमी एकत्र येऊन आपण त्यांच्या विरुद्ध कारवाई केली पाहिजे. त्यांना कोणत्याही परिस्थितीत सोडता कामा नये. जास्तीत जास्त कडक कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे. याच्यासाठी सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन आज आम्ही दोडामार्ग पोलीस स्टेशनमध्ये इथं त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्यापर्यंत सुद्धा आमच्या भावना आम्ही पोहोचवलेल्या आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही सर्वजण निश्चून सांगतो आहोत की जर अशा प्रकारे कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असेल तर तो अपमान शिवप्रेमी खपवून घेणार नाही. त्यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी सुद्धा आम्ही मागे हटणार नाही. आणि याच्यासाठी शासनालाही आमची विनंती आहे की या विकृत व्यक्तीवर आम्ही जे निवेदन दिलेले आहे त्या निवेदनाप्रमाणे त्यांनी इथं गुन्हा नोंद करावा आणि जर तो गुन्हा नोंद झाला नाही तर पुढची कारवाई निश्चितपणे आम्ही पुढची पावलं आम्हाला उचलावी लागतील. आणि याच्यासाठी आजच योग्य वेळी त्यांनी त्यांच्या विरुद्ध योग्य ती कारवाई करावी, त्याला अटक करावं आणि त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करावी, अशी आम्ही सर्व शिवप्रेमींनी इथं तहसीलदार आणि पोलीस स्टेशन दोडामार्ग यांना निवेदन देऊन आम्ही विनंती केलेली आहे.
की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!